Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुणेकरांना जशी नवले ब्रिजची भीती वाटते तशीच आता डंपरची सुद्धा भीती वाटायला सुरुवात झालेली आहे. खास करून हिंजवडीमध्ये या डंपरमुळे आत्तापर्यंत 5 महिलांचा म्हणजे गेल्या 11 महिन्यामध्ये 5 महिलांचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये लहान मुलींचा देखील समावेश आहे. गेल्या अनेक काळापासून हिंजवडीमधल्या डंपरचा, अवजड वाहनांच्या वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या सगळ्या संदर्भात आवाज उठवण्यात आले, आंदोलनं करण्यात आली, पण ही परिस्थिती जैसे थेच आहेत. राजकारणी असतील, स्थानिक बिल्डर असतील, या सगळ्यांची हातमिळवणी करून हे डंपर राजरोसपणे हिंजवडीमध्ये चालू असतात. Hinjawadi आपण IT park म्हणून ओळखलं जातो. महिलांची सुद्धा संख्या तिथे अधिक आहे, वाहन वापरणाऱ्या महिलांची सुद्धा संख्या अधिक आहे आणि या सगळ्यामध्ये या डंपरच्या धडकेमध्ये आत्तापर्यंत 5 महिलांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. कालसुद्धा एका मुलीचा या सगळ्यामध्ये मृत्यू झालेला आहे. कालची काय घटना आहे हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे आणि नेमकं हिंजवडीमध्ये काय सुरू आहे, हिंजवडीमध्ये या डंपरने कशा पद्धतीने महिलांचा जीव घेतलेला आहे हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. काल आपण जर बघितलं तर एक 20 वर्षीय tanvi sakhare या मुलीचा या डंपरच्या धडकेत मृत्यू झालेला आहे. साधारण दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास तन्वी तिच्या वडिलांसोबत टू व्हीलरवर चालली होती. पुनावळे कोलते पाटील रस्त्याने ती हिंजवडीच्या दिशेने येत होती आणि यावेळेस त्यांच्या मागून जो भरधाव डंपर येत होता त्यांनी पाठीमागनं त्यांच्या गाडीला धडक दिली. यामध्ये तन्वीचे वडील हे बाजूला पडले, गाडीवरनं बाजूला पडले, पण तन्वी ही थेट त्या डंपरच्या चाकाखाली आली. चाकाखाली आल्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. वडील जखमी झाले, पण वडिलांच्या डोळ्यासमोर आपल्या मुलीने प्राण गमावलेला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अर्थात घटनास्थळी दाखल झाले. जो डंपर चालक होता तो तिथनं फरार झाला होता. पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि त्याला अटकसुद्धा केलेली आहे. पण या सगळ्यामुळे अवजड वाहनांचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. गेल्याच महिन्यामध्ये भारती मिश्रा नावाच्या एक जी महिला होती, जी कर्मचारी होती, तिचासुद्धा या सिमेंट मिक्सरच्या धडकेने मृत्यू झाला होता. तिचासुद्धा जागीच या सगळ्यामध्ये मृत्यू झाला होता आणि म्हणूनच सातत्याने हिंजवडीकर आहेत ते या सगळ्यावर आवाज उठवत आहेत आणि दिवसाच्या वेळेला हे डंपर या सगळ्या ठिकाणी चालू देऊ नये. हे डंपर कसेही चालवले जातात, त्यांना स्पीड लिमिट नसते, ते भरधाव वेगाने चालत असतात, सिग्नल असेल, इतर असतील, या सगळ्यामध्ये ते नियम पाळतसुद्धा नाहीत आणि टू व्हीलरवाल्यांना खास करून अनेक ठिकाणी धडक दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 5 घटना होत्या आणि या 5 घटनांमध्ये पाचही महिलांचा या सगळ्यामध्ये मृत्यू झालेला आहे. खरं तर आपण जर बघितलं तर tanvi sakhare ही फॅशन डिझायनर होती, 20 वर्षाची तरुणी आहे. दुसऱ्या वर्षाला ती फॅशन डिझायनरच्या शिकत होती, वडिलांसोबत चालली होती आणि मागून या डंपरने त्यांना धडक दिलेली, ज्याच्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. आता मी जसं म्हटलं की गेल्या 11 महिन्यामध्ये 5 महिलांचा या सगळ्या डंपरच्या धडकेमध्ये मृत्यू झालेला आहे. 24 जानेवारीला प्रांजल यादव आणि अश्लेषा गावंडे या दोन तरुणी होत्या, त्या त्यांच्या स्कूटीवरनं चालल्या होत्या, त्यांच्या मोपेड जी बाईक आहे त्याच्यावरनं चालल्या होत्या आणि एका टर्नला जो हा मिक्सरचा सिलेंडर आहे, सिमेंट मिक्सर आहे, तो कलंडला आणि त्याच्यामध्ये हा जो सगळा जो ट्रक होता, जो मिक्सर होता, तो त्यांच्या अंगावर पडला आणि जागीच त्या दोघींचा मृत्यू झाला होता. अगदी हृदयद्रावक ही सगळी घटना होती. CCTVमध्ये सुद्धा तुम्ही बघत असाल, एका टर्नला हा जो डंपर आहे तो अचानक वळाला आणि तो संपूर्ण कलंडला गेला आणि तो त्यांच्या अंगावर पडला होता. त्याचा वेगसुद्धा अधिक असल्याचं याच्यामध्ये म्हटलं होतं आणि जागेवरच दोघींचा सुद्धा मृत्यू झाला होता. त्यानंतर 12 ऑगस्टला एक घटना घडली होती. प्रत्युषा बोराडे नावाची 11 वर्षाची मुलगी होती, तिचासुद्धा सिमेंटच्या मिक्सरखाली चाकाखाली येऊन मृत्यू झाला होता. CCTVमध्ये सुद्धा आपण ही घटना बघतोय. आईसोबत ती चालली होती आणि त्यावेळेस या सगळ्यामध्ये या सिमेंट मिक्सरमुळे, या डंपरमुळे तिचा सुद्धा याच्यामध्ये मृत्यू झाला होता. त्याचबरोबर 23 सप्टेंबर 2025ची घटना आहे, ज्याच्यामध्ये राजेश्वरी चंद्रशेखर अय्यर या 65 वर्षीय महिलेचा सुद्धा सिमेंट मिक्सरच्या धडकेमध्ये, डंपरच्या धडकेमध्ये मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर कालची घटना 10 ऑक्टोबर 2025ला सुद्धा अशाच पद्धतीनं भारती मिश्रा ज्या एका कंपनीमध्ये काम करत होता त्यांचासुद्धा या सिमेंट मिक्सरच्या चाकाखाली येऊन अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. अशा आपण बघतोय की अनेक ज्या घटना आहेत, सिमेंट मिक्सर असेल किंवा डंपर असेल यांच्या धडकेमध्ये या तरुणींचा जीव गेलेला आहे. आणि कालची सुद्धा 17 नोव्हेंबर 2025ची घटना, ज्याच्यामध्ये tanvi sakhare चा सुद्धा या डंपरच्या चाकाखाली येऊन मृत्यू झालेला आहे. त्यामुळे हिंजवडीमध्ये सिमेंट मिक्सर असतील, डंपर असतील यांची वाहतूक ही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. Hinjawadi हे IT park म्हणून ओळखलं जातं. तिथे ITNची संख्या मोठ्या प्रमाणावर आहेत, टू व्हीलर वापरणाऱ्यांची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की हे जे अवजड वाहनं आहेत, डंपर असतील, सिमेंट मिक्सर असेल, यांना दिवसा परवानगी देऊ नये अशा पद्धतीने पोलिसांनी काही उपाययोजनासुद्धा केल्या होत्या. पण जे डंपर चालक आहेत ते या सगळ्या नियमांचं पालन करत नाहीत. कशाही पद्धतीने ही वाहनं चालवली जातात, भरधाव वेगाने वाहनं चालवली जातात आणि याच्यामध्ये अनेकांचा मृत्यूसुद्धा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. 5 घटना सांगितल्या, 5 घटनांमध्ये 5ही महिला आहेत आणि या 5ही महिलांचा, मुलींचा या सिमेंट मिक्सर असेल किंवा डंपर असेल यांच्या धडक्यांमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामुळे खरं तर या सगळ्या विरोधात आंदोलनसुद्धा पुकारलं होतं, ITNसने आंदोलन पुकारलं होतं आणि तात्काळ उपाययोजना करण्यात यावी अशी सुद्धा मागणी त्यांनी केली होती. पण तरीसुद्धा अजूनही कुठलीही उपाययोजना ही पोलिसांच्या माध्यमातून किंवा सरकारकडनं करण्यात आलेली नाही. त्यामुळे अजून किती बळी गेल्यानंतर सरकार या उपाययोजना करणार आहे किंवा या डंपर किंवा या मिक्सर यांना आळा घालणार आहे, असा प्रश्न आता स्थानिकांकडनं विचारला जातो आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, हिंजवडीमधल्या या सगळ्या प्रकारांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करा. धन्यवाद.